जय महाराष्ट्र मित्रांनो, ऊस तोड यंत्र खरेदी केल्यानंतर अर्जदाराची रक्कम त्यांच्या अर्ज खाती वर्ग करण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबाबत प्रकल्पाचा कालावधी मार्च दोन हजार चोवीस अखेर संपलेला असल्याने सदर प्रकल्प योजनेसह आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रणा अनुदान या प्रकल्पांतर्गत कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलवर दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस अखेर राज्यातून वैयक्तिक शेतकरी, उद्योजक, साखर कारखाने यांच्याकडून नऊ हजार एकशे छत्तीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर या अनुषंगाने अर्जदाराकडून ऊस तोडणी यंत्र खरेदी करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. मात्र बँकेमार्फत योजनेचे खाते पी एफ एम एस प्रणालीसह वेळेत मॅप न झाल्याने सदर योजनेदाराचे अर्ज खात्यात अनुदानाची रक्कम जमा होऊ शकली नसल्याने मागील आर्थिक वर्षात प्रकल्पाअंतर्गत खर्च होऊ शकला नाही. तर शासन निर्णयातील अटी, शर्ती व निकषावर दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस या शासन निर्णयावर देण्यात आलेली मुदतवाढ आणि आता साखर आयुक्त पुणे यांनी विशेष केलेली तांत्रिक अडचण लक्षात घेता पात्र लाभार्थी शासनाच्या योजनेपासून वंचित राहू नयेत या दृष्टिकोनातून केलेली विनंती विचारात घेतली जाईल. तर साखर आयुक्तालय शिफारस केल्यानंतर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊसतोडणी यंत्र अनुदान या प्रकल्पाअंतर्गत दिनांक वीस मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय तसेच नऊ मे दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयावर दिलेल्या मुदतवाढीनुसार साखर आयुक्तालय दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पूर्वसंमती दिलेल्या अर्जदारांना ऊस तोड यंत्र खरेदी करण्याच्या कालावधीत एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. हे महत्त्वपूर्ण आहे. तर शासनाच्या प्रस्तुत निर्णयाच्या अनुषंगाने साखर आयुक्त पुणे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस व नऊ मे दोन हजार चोवीस च्या शासन निर्णयामध्ये निकषानुसार पुढील आवश्यक ती कारवाई होणार आहे. मित्रांनो, ऊसतोडणी यंत्र खरेदी करण्यासाठी ही मुदतवाढ दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.